माणगाव खोऱ्यातील रस्ते व पुलांची आमदार निलेश राणेंकडून पाहणी, दर्जेदार काम करा, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना. माणगाव खोऱ्यातील आंबेरी तसेच दुकानवाड आदी गावांना जोडणाऱ्या नव्या पुलाचे काम दर्जेदार आणि मजबूत व्हावे यासाठी अधिकाऱ्यांनी प्रयत्न करावेत, अशा सूचना आमदार निलेश राणे यांनी गुरुवारी दिल्या. दरम्यान यावेळी त्यांनी पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून करण्यात येणाऱ्या साळगाव माणगाव या रस्त्याच्या कामाची पाहणी केली. तसेच त्या ठिकाणी वाहतूक सुरळीत राहावी यासाठी प्रयत्न करण्यात यावे अशा सूचना त्यांनी दिल्या. श्री राणे यांनी आज माणगाव खोऱ्याचा दौरा केला. यावेळी त्या ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या साळगाव आंबेरी दुकानवाड येथील रस्ते व पुलांची त्यांनी पाहणी केली. तसेच ही कामे दर्जेदार व्हावीत आणि लवकरात लवकर ती पूर्ण व्हावीत अशी सूचना त्यांनी यावेळी बांधकामच्या अधिकाऱ्यांना दिली. यावेळी जिल्हाप्रमुख संजू परब, बांधकामचे अधिकारी धीरज पिसाळ, मोहन सावंत आदी पदाधिकारी उपस्थित होते. Number one Nirdhar news, Kudal.